नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भोगीचा सण का साजरा करतात? महाराष्ट्रात मकर संक्रांतीच्या सणाच्या एक दिवस आधी भोगीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भोगीची भाजी विशेष करून घरोघरी तयार केली जाते. पण भोगी का साजरी करतात हे तुम्हाला माहिती आहे का? भोगीचा सण उपभोगाचा सण म्हणून ग्रामीण आणि शहरी भागात साजरा केला जातो. तामिळनाडूत या सणाला भोगी पोंगल असे म्हटले जाते. येत्या 14 जानेवारीला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. भोगीचा अर्थ उपभोग घेणारा असा होतो. या दिवशी दाराबाहेर सुंदर रांगोळी काढली जाते. याशिवाय नवीन वस्त्र परिधान केले जातात. भोगीच्या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. याशिवाय इंद्रदेवाची पूजा केली जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. आसाममध्ये भोगी सणाला भोगली भू असे म्हणतात. राजस्थानमध्ये उत्तरावन आणि पंजाबमध्ये लोहरी नावाने ओळखले जाते. भोगीच्या दिवशी पावटे, गाजर, हरभरा, वांगी अशा भाज्यांची मिळून भाजी तयार केली जाते. याशिवाय मुगाची डाळ, तांदूळ मिक्स करून खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून भाकरी सुद्धा केली जाते. भोगीच्या दिवशी सुवासिनी महिलांना घरी जेवणासाठी बोलावले जाते. महिलांना घरी येण्यास शक्य नसल्यास त्यांच्या घरी भोगीचा प्रसाद पाठवला जातो. तर मित्रांनो, असा हा भोगीचा सण असतो. या दिवशी आपल्याकडे सुद्धा भोगीची भाजी करतात, भाकरी करतात, नैवेद्य दाखवून त्याच भाजी आणि भाकरीने आपण जेवण करत असतो आणि दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो. तर यासाठीच भोगीचा सण साजरा करण्यात येतो. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.